मी आभार मानतो. कालच माझी महाविकास आघाडीतून फोंडा जीपमधून उमेदवारी जाहीर झाली. ही उमेदवारी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, राष्ट्रीय काँग्रेसचे राहुलजी गांधी, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे युवक प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन संकपाळ साहेब, sindhudurg रत्नागिरीचे माजी खासदार विनायक राऊत साहेब, sindhudurgचे शिवसेनेचे रत्नागिरी कोल्हापूर sindhudurg संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे माजी कुडाळचे माजी आमदार वैभवजी नाईक साहेब, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे sindhudurg जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेशजी पारकर, राष्ट्रीय काँग्रेसचे sindhudurg जिल्ह्याचे प्रमुख इर्शादभाई शेख, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे युवकचे जिल्हा प्रमुख सुशांतजी नाईक, sindhudurg जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीशजी सावंत साहेब आणि रत्नागिरी sindhudurgच्या संपर्क नेत्या शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या अर्चनाताई घारे या सगळ्याच नेत्यांच्या आशीर्वादाने मला फोंडा जिपमधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर केली. या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. या सर्व नेत्यांनी मला जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीचं मी नक्कीच सोनं करणार. या संधीचं सोनंच करीन. फोंडा जिपमधून गेले अनेक वर्ष ही सत्ता या ना त्या कारणाने उमेदवार कोणी असो ती एकाच ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्यामुळे या फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जसा म्हणावा तसा विकास झालेला नाही. त्यामुळे मी माझी उमेदवारी माझ्या पक्षश्रेष्ठींकडे जाहीर केली की मला फोंडा जिल्हा परिषदमधून लढायचं आहे. आमच्या sindhudurg जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आमचे अमित सामंत साहेब यांनी मला वाढदिवसाच्या वेळी मला शब्द दिला होता की येणाऱ्या काळात अनंत पिळणकर यांना फोंड्यातून आम्ही महाविकास आघाडीतून उमेदवार म्हणून घोषित करणार. आणि ह्या शब्दावर खरं उतरून त्यांनी शब्द पाळला आणि माझ्यासाठी वरिष्ठांकडे माझ्या उमेदवारीची चर्चा केली आणि ती उमेदवारी महाविकास आघाडीतून मिळवून दिली. म्हणून परत एकदा sindhudurg जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. या फोंडा जिप मतदारसंघामध्ये अनेक गोष्टीपासून जिल्हा वंचित राहिलेला, आमचा फोंडा मतदारसंघ वंचित राहिलेला आहे. फोंड्याचा सगळ्यात अतिज्वलंत असा प्रश्न आहे तो पाण्याचा. फोंडा मतदारसंघामध्ये फोंडा गावामध्ये जे पाणी लोकांना दिलं जातं अनेक वर्ष, हे मी जबाबदारीने सांगतो की ते पाणी अशुद्ध दिलं जातं. लोरा तलावातून एका मुशीतून पाणी काढून ते एका विहिरीत साठवलं जातं. त्या विहिरीतून डायरेक्ट ट्रान्सफर ते टाकीत केलं जातं आणि तिथून ते डायरेक्ट लोकांना वापरासाठी, पिण्यासाठी आणि वापरासाठी दिलं जातं. मी सांगतो याची शासनाने पडताळणी करावी त्या पाण्याची. मी बोलतोय शब्द परत घेईन की ते अशुद्ध पाणी नाही आहे म्हणून, पण ते 100% पाणी अशुद्ध आहे.
माझी स्वतःची संकल्पना आहे मनापासून की या फोंड्या गावाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे आणि ते या माझ्या जीप मतदारसंघातून सगळ्या माझ्या लाडक्या मतदार बंधू भगिनींनी, मतदारांनी जर मला भरघोस मताने निवडून दिलं तर पहिलं मी या फोंड्या गावासाठी शुद्ध पाण्यासाठी प्रयत्न करणार. शुद्ध आणि मुबलक असं पाणी देणार. दुसरी गोष्ट, आमच्या या फोंडा जीपमध्ये पंचायत समिती दोन आमच्या लोरे आणि घोणसरीमध्ये म्हणावं तसा आरोग्याचा प्रश्न मिटलेला नाही. जे आरोग्य केंद्र आहे तिथे ज्या काही सुखसुविधा हव्यात, ज्या काय त्याला सगळं मटेरियल लागतं, त्यापैकी कुठलीच सुविधा उपलब्ध नाही. एखादा मोठा ऍक्सिडेंटचा पेशंट असेल, तात्काळ नेलं तर तिथे इथून एक तर कणकवलीला न्यावं लागतं, नाहीतर ओरोस, नाहीतर मग गोवा बांबोळी. पण माझी एक संकल्पना आहे की या भागासाठी आरोग्य केंद्राऐवजी ग्रामीण रुग्णालय या फोंडा जीपमध्ये व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या फोंडा जीपमध्ये मुलांसाठी कुठेच क्रीडांगण नाही आहे, लहान मुलांसाठी क्रीडांगण नाही आहे, लहान मुलांसाठी बगीचा नाही आहे, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठे विरंगुळ्यासाठी बगीचा नाही आहे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या माझ्या मतदारसंघामध्ये व्हाव्यात म्हणून मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. या फोंडा जीपमध्ये तसं बघायला गेलं तर अख्खा sindhudurg खड्डेमयच आहे, पण फोंडा जीपमध्ये जे रस्ते आहेत, एक हा रस्ता हायवे सोडला, हायवेला पण अवस्था वाईट आहे, पण इतर आजूबाजूचे फोंडा शहरातले असतील, फोंडा जिल्हा परिषदमधले रस्ते असतील, काही रस्ते गुळगुळीत झाले आहेत बघून बघून ठिकाणी, पण जिथे विरोधक राहतात, जो भाग विरोधकांकडे आहे, जी ग्रामपंचायत विरोधकांकडे आहे, एखादा ग्रामपंचायत सदस्य चुकून कुठला तरी विरोधक आहे, अशा भागामध्ये हेतू पुरस्कर सत्ताधारी काम करत नाही. त्याच्यासाठी मी हा कुठलाही द्वेष न पाळता या मतदारसंघामध्ये रस्ते सगळेच स्वच्छ आणि सुंदर रस्ते बनवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
फोंडा जिपामध्ये अनेक दुर्गम भाग आहे. मग तिकडे खैराटवाडी असेल, आमची घोणसरी असेल, तिकडे सपाटवाडी असेल, अशा अनेक ठिकाणी दुर्गम भागात स्ट्रीट लाईट नाही आहे. तर त्या ज्या ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही आहे त्या त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची पूर्ण व्यवस्था करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. महिला बचत गट आहेत, महिला बचत गटांच्या सबलीकरणासाठी मी कार्यशाळा राबवण्याचा प्रयत्न करणार. महिलांसाठी फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघातील तरुण मुलांसाठी एखाद्या चांगल्या ठिकाणी अकॅडमी उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहे मी. हे माझे जे आता जे मी मुद्दे तुम्हाला सांगितले हे प्रावीण्याने मी हातात घेणार आणि ते पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करणार येणाऱ्या 5 वर्षामध्ये. अनेक मुद्दे आहेत बोलण्यासारखे, ते परतच्या प्रचारादरम्यान मी बोलेन, पण अनेक गोष्टी फोंड्यामध्ये अपुऱ्या राहिल्यामुळे मी या फोंडा जिपमधून मी इलेक्शनाला सामोरं जात आहे. माझं चिन्ह राष्ट्रवादी शरद महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुतारी वाजवणारा माणूस असं असून सर्व जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना मी आव्हान करतो तुमच्या माध्यमातून की तुतारी वाजवणारा माणूस आणि 2 पंचायत समिती लोरे आणि फोंडा या मशाल चिन्हावर शिक्का मारून बटन दाबून आम्हाला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सर्व मतदार बंधूंना परत एकदा विनंती करतो, आम्हाला विजयी करावं. या ज्या काय मी गोष्टी बोललो आहे या प्रामुख्याने मी हातात घेऊन त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. याच्या पुढे अनेक माझ्या समोर उमेदवार आहेत, मी कोणावरच टीका करणार नाही. सगळे उमेदवार आहेत ते पण आमचे संबंधित आहेत. आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम केलो तर ते पण त्याच साठी उभे राहतात काम करण्यासाठी, आम्ही पण त्याच काम करण्यासाठी उभं राहिलोय. टीका टिप्पणी न करता मी माझा प्रामाणिक प्रयत्न या मतदारसंघातून निवडून येण्यासाठी करणार आहे. आम्ही जी निवडणूक लढवतोय विकासाच्या मुद्द्यावर लढवतोय. एका धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक राहणार आहे. विकास हाच आमचा अजेंडा असणार आहे. या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आशीर्वाद घेऊन, त्यांचे विचार घेऊन इथून पुढे आम्ही वाटचाल करणार आहोत. या फोंडा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. रस्ता हे आता फोंडा बाजारपेठेमध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामध्ये पण खूप अडचणी आहेत. रस्ते सुरळीत नाहीत. उद्या ते फोंड्याचा ब्रिज तोडणार आहेत, त्याच्यामध्ये फोंड्याच्या लोकांचा जो पर्यायी मार्ग आहे त्याचा मोठा प्रश्न आहे, तो अजून सोडवलेला नाही आहे. रस्त्याचं घाटकाम चालू आहे, सगळा घाट तोडून ठेवला आहे. निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे फोंडा घाटामध्ये. जो ठेकेदार आहे तो बेजबाबदार उत्तरं देतो, भेटत नाही. अनेक वेळा त्यांना फोन करून भेटण्याचा प्रयत्न केला आम्ही. कामाचं निकृष्ट पद्धतीचे काम चालू आहे. त्या कॉन्क्रीट रस्त्यामध्ये मी मुद्दाम एकदा परत आवर्जून सांगतो, हा जो फोंडा घाटचा देवगड टू निपाणी रस्त्याचं काम चालू आहे, त्या ठेकेदाराने जे काम घेतलेलं आहे त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. त्या कामाचं निकृष्ट काम चालू आहे. त्या रस्त्याच्या कॉन्क्रीटच्या मटेरियलमध्ये गिरीटचा मोठ्या प्रमाणात जो क्रशरमधली पावडर असते, पावडर ती वापरून सिमेंटचा कमी वापर करून हे सगळे रस्ते निर्माण करण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. जिल्ह्यामध्ये काही लोकांना हाताशी धरून हे काम चाललेलं आहे. या इलेक्शन झाल्यानंतर मी स्वतः जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून तुम्ही सगळ्यांनी विजयी केल्यानंतर माझ्या मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे, तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या पद्धतीचं काम करून घेण्याचं काम मी माझ्या प्रयत्नाने करून घेणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात परत एकदा तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आणि मशाल चिन्हाला विजयी, भरघोस मताने विजयी करून आम्हाला द्या. आम्ही तुमच्या सगळ्या रखडलेल्या प्रकल्पांना, कामांना हात घालून आम्ही सगळ्यांना त्या कामाला न्याय मिळवून देऊ, एवढंच तुम्हाला माझ्या माध्यमातून सांगतो.
विकासाचे मेन मुद्दे तुम्ही सांगितले, त्याच्याबद्दल नियोजन काय आहे तुमचं किंवा तुम्ही कसं लोकांसमोर जाणार आहात त्या संदर्भात, किंवा तुमचं निवडणुकी संदर्भातलं नियोजन कसं आहे त्या संदर्भात काय सांगाल?
हे बघा, मी या फोंडा जीपमधून महाविकास आघाडीतून मी निवडणुकीला सामोरं जातोय. मी निवडून आल्यानंतर जे जे प्रश्न आहेत त्यांना माझ्या महाविकास आघाडीचे जे जे नेते आहेत यांना भेटून या प्रश्नांची सगळी माहिती देऊन त्यांच्याकडनं मला मदत काय होते हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, मी सत्तेत नसलो तरी सत्तेतले जे जे मंत्री महोदय आहेत, सत्तेतले सगळे नेते आहेत यांच्याशीही चर्चा करणार. मी ह्या महाराष्ट्रातला, भारतातला एक नागरिक आहे. मला जरी सत्तेत नसलो सत्तेतल्या लोकांशी बोलून चर्चा करून हे प्रश्न मिटवण्यासाठी मागणी करण्याचा अधिकार आहे, तो मी करणार. आणि त्याच्यातनं जे जे प्रश्न सुटतील त्याला मी जातीनिशी लक्ष घालून प्रयत्न करणार. आणि माझा विश्वास आहे हे नेते सुद्धा मला मदत करतील, माझ्या मागणीला साथ देतील आणि या देशातला, या महाराष्ट्रातला, या जीपचा एक सदस्य म्हणून मला ते माझ्या कामाला साथ देतील.
डॅमचा रखडलेला प्रश्न आहे पाण्याचा, की लोकांना कृषीसाठी पाणी हवं आहे, तो प्रश्न महत्वाचा आहे.
कालव्याचा प्रश्न हा
कालव्याचा प्रश्न आहे.
तुम्ही हा प्रश्न बरा आला विचारलात.
अर्धवट राहिलाय.
मी पुढच्या एखाद्या प्रचार गोष्टी घेणारच होतो. त्या देवघर पाटबंधारे प्रकल्पाचा विस्थापित मी बाधित सदस्य आहे. आपण ज्या ठिकाणी बसलोय प्रकल्पग्रस्तांच्याच गावामध्ये बसलोय आपण. अनेक प्रश्न गेले 15 वर्ष मी मुंबई सोडल्यानंतर या धरणग्रस्तांच्या आणि जिल्ह्यातल्या धरणग्रस्तांच्या प्रश्नांसाठी शासनाबरोबर लढा देतोय. अनेक लोकांची, अनेक पक्षांची शासनं आली गेली, पण बहुतांश काळ जे आता सत्ताधारी आहे त्यांच्याकडे सत्ता राहिलेली आहे. पण गेले 35 वर्ष या पुनर्वसनाला आली तरी रस्ते सगळे रस्ते, पाणी, लाईट, सगळ्यांचा पाणी सुद्धा मी एकमेव या गावामध्ये जवळजवळ 11 साली मी एक आंदोलन केलं होतं शुद्ध पाण्यासाठी. पूर्ण महाराष्ट्रात फक्त आणि फक्त देवघर पाटबंधारे प्रकल्पामध्ये नवीन कुर्लीच्या माध्यमातून नवीन कुर्लीसाठी शुद्ध पाण्याची यंत्रणा मी बसवून घेतली आहे. तुम्ही चौकशी करू शकता, कुठल्याही महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्र पुनर्वसनामध्ये शुद्धीकरण यंत्रणा कुठेही पुनर्वसन बसवलेली नाही, मी घेतली आहे बसून. आज 14 वर्ष 2011 पासून आजपर्यंत माझ्या गावातली शुद्ध लोक पाणी पितात. मी जबाबदारीने सांगतो, तुम्ही जाऊन विहिरीवर बघा, पाणी करा, शुद्ध पाणी माझ्या विहिरीतल्या लोकांना मिळतं आणि गावातल्या विहिरीचं पाणी, आणि ते मी देतो. म्हणूनच जे फोंड्या गावात तीच परिस्थिती आहे, ती सुधारण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझ्याकडे आज आमच्याकडे कोणतीच सत्ता नाही आहे. मी माझी भावना व्यक्त केलेली आहे तुमच्या माध्यमातून. निवडून आलो तर सत्ताधारी असतील, आमचे महाविकास आघाडीचे सगळे नेते असतील, त्यांच्या सगळ्यांच्या जवळ जाऊन मी त्यांना याचना करणार आहे की माझ्या फोंडा जीपसाठी मला ही मदत हवी आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला मदत करा. माझा विश्वास आहे सत्ताधारी असतील आणि आमचे महाविकास आघाडीचे लोक नक्कीच मला माझ्या म्हणण्याला साथ देतील आणि मी काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
अकॅडमी संबंध बोला, एज्युकेशन अकॅडमी की क्रीडा अकॅडमी?
क्रीडा अकॅडमी या फोंडा विभागामध्ये म्हणा कुठे अशी क्रीडा अकॅडमी नाही आहे. तर माझा एक प्रयत्न आहे. अनेक शिक्षक मला भेटतात आमच्या भागातले, तर ते मला सांगायले पिळणकर साहेब असा विषय महत्वाचा आहे बघा. आणि अनेक लोकांनी मला कानावर घातलंय, पण सगळ्या गोष्टी सत्तेच्या असतात. आम्ही कुठल्या पदार नसलो मुळे आम्ही कोणाला आवाजावी आश्वासन करत बसणार नाही. जर मला या आत्ता जीपमधून सगळ्यांनी सगळ्यांचे आशीर्वाद निवडून दिलं तर मी 100% प्रयत्न करणार. येत्या 5 वर्षात क्रीडा अकॅडमी उभी करणारच करणार, हा माझा शब्द आहे. जसं फोंड्याला मुबलक पाणी देणार शब्द दिला पूर्ण करणार, मी क्रीडा अकॅडमी पूर्ण करणार. आणि या सगळ्या प्रश्नांना जे जे काही मी तुम्हाला सांगितलं आता तुमच्या माध्यमातून, त्या सगळ्याच प्रश्नाला मी प्राधान्य देऊन काम करणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.